हॅलो, हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? I hope मस्त आणि मजेत असाल. मी रुपाली तुमचं स्वागत करते माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि दिवसाची सुरुवात ही मी जरा लवकर उठूनच केली होती. आज सकाळी जरा लवकरच उठले होते, कारण मला जायचं होतं बाहेर, लवकर स्वयंपाक पण करायचा होता. तर इथे मी मसाले भात कुकरमध्ये केला आणि पालकच्या वड्या केल्या आणि मला आता फ्रेश व्हायचं आहे. माझं सगळं मी किचनमधलं आटपून घेतलेलं आहे. आणि सकाळ सकाळ माझं हे बनवण्याचं कारण काय आहे ते तुम्हाला पुढे मी सांगतेच. तर इथे नंतर मी फ्रेश झाल्यानंतर फक्त गोड शिरासुद्धा करून घेतला आणि तो डब्यामध्ये भरला, कारण ते पण घेऊन जायचं होतं. गोड शिरा, मसाले भात आणि पालक वडी, तर हे मला घेऊन जायचं होतं गावाकडे. शेतात जाणार होतो आम्ही.
तर आता आम्ही गावाला जायला निघालेलो आहे आणि आता का जातोय ते तुम्हाला पुढे दाखवतेच. आणि आज बघा मी अशी वेणी घातलेली आहे. तर गावाला जायचं आहे, शेतातले कामं वगैरे पण करायचे आहेत.
खूप दिवसांनी वेणी घातली आहे, कारण की शेतामध्ये जाणार तर धूळ वगैरे केसांवरती बसतेच, त्यामुळे मी वेणी घातली होती. आणि हे बघा, टेम्पोमध्ये आम्ही जाणार आहे. मिस्टरांचा टेम्पो आहे, तर आमचा स्वतःचा टेम्पो आहे. आणि आज मुलांना पण फक्त 2 तास म्हणजे हाफ डे आहे, तर मग आम्ही चाललो होतो गावाला आणि कांदे उपटणी करायची आहे आम्हाला. तर डायरेक्ट आम्ही थेट शेताकडे जाणार आहे. तर हे बघा, शेतातला हा कच्चा रस्ता, म्हणजे गावी जाण्याचा हा कच्चा रस्ता जो लागतो. आणि आता गावात पोचलेलो आहे आणि डायरेक्ट आम्ही आता जाणार आहे शेताकडेच वळालेलो आहे, घरी जात नाही आहे, तर आधी शेताकडे जाणार आहे. आणि इथे बघा, आयुष लागला आहे कामाला. तसं आम्ही सकाळ खूप लवकर आलो आहे, 9, 9:15 वाजता आम्ही शेतामध्ये आलेलो आहे. आणि कांदे काटण्यासाठी ज्या माझ्या जावा वगैरे आहेत त्या 11, 11:30, 12च्या दरम्यान येतीलच. तोपर्यंत आम्ही म्हणलं चला हे उपटून ठेवूया आणि हे काम करूया, कारण गावाला जे आहे ना प्रत्येकाची शेताची कामं चालू होतात, मग त्यावेळेस माणसं पण भेटत नाही काम करायला, म्हणून मग आम्ही आलेलो आहे सगळे. आणि हे बघा, मिस्टर पण लागलेले आहेत शेतामधलं हे करायला, कांदे उपटणी. आता एवढी आम्ही केलेलं आहे.
लागली का भूक लागली का रे? खायची का?
आता 11 वाजून 7 मिनटं झालेली आहे. आम्ही 9:15 वाजता आलो. 9:15 वाजल्यापासून तेवढं उपटलं जेवढं मी तुम्हाला दाखवले. आणि हे बघा आमचं इकडचं वरचं उपटलं ते, आणि हे एवढं अजून बाकी आहे उपटायचं. आणि ही आमची विहीर, विहिरीत किती बघा आहे. चला हात धुवायचं जेवायला आता. आमचा हा टेम्पो, एवढं शेत आहे. हे बघा इकडचे कांदे किती मस्त आहेत.
जेवण वगैरे करून झालं आहे आणि सगळी भांडी वगैरे मी आता उचलली आणि ती टेम्पोमध्ये भरणार आहे. आणि बरंच जेवण शिल्लक राहिलं आहे, कारण मसाले भात, पालकच्या वड्या आणि बरंच अजून जेवण आहे. मला वाटलं शेतामध्ये अजून 2-3 जण आले तर कमी पडायला नको, म्हणून मग मी जास्त जेवण आणलं होतं करून. आणि आता परत आम्ही शेतातली कांदे उपटायला सुरुवात करत आहे आणि तोपर्यंत बायका पण येतीलच. अजून काही बाया आल्या नव्हत्या, आमचं जेवण वगैरे झालं तरी. आणि आता मी अशी तयार झाली, ऊन पण लागत आहे, त्यामुळे मी शर्ट घातलं आहे आणि ओढणी जी आहे माझ्या एका ड्रेसची तीच बांधलेली आहे. आणि परत आम्ही कांदे उपटायला सुरुवात करतो आहे. हे बघा, हिच्या हातामध्ये मोबाईल आहे आणि तीच व्हिडिओ काढत आहे आराध्या माझी मुलगी. आणि कशी काढते ते तुम्ही बघा. कांद्यांना व्यवस्थित भाव भेटला तर बरं, नाही तर मग एवढे मेहनत करून, एवढे आम्ही सगळ्या वावरांनी कांदे लावून एवढी मेहनत करून त्याला औषधं, पाणी भरणं, रात्रीचं पाणी भरणं, परत एक तर बिबट्यांची भीती वगैरे असते आणि जर त्याच्यामध्ये मोलभाव व्यवस्थित नाही भेटला तर शेतकऱ्यांचं खरंच मरण होतं. हे मला आता खरंच लग्न झाल्यानंतर मी अनुभवते. त्यामुळं खरंच असं वाटतं की शेतकऱ्यांचं खरंच शेतकरी राजा उगाच म्हटला जात नाही तो.
दिसताय सुंदर चौ बाजू जागी जंगल मध्ये मंदिर, मंदिरात बसले नटेश्वर महाराज दिसताय सुंदर. आहो भैरवनाथा तुम्ही कृपा, आहो भैरवनाथा तुम्ही कृपाळू माता,
तुम्ही कपाळू माता, कृपाळू
तो तो बोलला ना कृपाळू, बरोबर बोलला तो.
तुम्ही दर्शन द्या आता, तुम्ही कृपाळू माता.
आणि इथे पहा आयुष कसे गाणी म्हणत आहे. आयुष, आराध्या माझी दोन्ही मुलं छान गाणी वगैरे म्हणत कामं करत आहेत. आता कांदे वगैरे उपटून झाल्यानंतर आम्ही चाललो होतो आमच्या शेडवरती, जिथे आमचे शेड बांधलेला आहे. आणि इथे पण बघा कांदे काढून असे आरण तयार केलेली आहे.
कांदे काढून झाले.
हे एक शेत आहे.
आरण
इथे पण 2-3 शेत आहे, अजून वरती पण थोडेसे कांदे काढायचे राहिले आहेत, ते दिसत असेल तिथे तर.
वरती एक आहे.
आणि थोडेसे मका वगैरे गुरांसाठी आहे.
दादा हा इवेक दादा.
<laughs>
ए अरे कुठे तुला
नको ये, त्याची मम्मी हाणीन तुला.
बॉस काय ए
ते प्रेमाने हे करण्यासाठी आले बरं का असं.
ती गुजी आणि हे दोन लय चांगले, हे पण नाही हात लावले, हे पण असे शिंग उघडायला करते बघ. ही हे ही आणि
ते बघ, त्याला जीवला प्रेमाने करते ते. त्याला असं हात लावा, त्याला असं वाटतं हात लावा.
ही आणि ही गुजी. गौतमी पण आहे.
ही गौतमी आहे का?
चल ये, चल ये इकडे, चल इकडे ये. कधी झाले हे ग मम्मी?
मारीन बाळा, ये इकडं आपला.
पुढे डेंजर आहे, तिथे नको शोधून येडे.
तर कसा वाटला आमचा गोठा आणि आमच्या गाई, आपला गौमाता, तर कशा वाटल्या तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि खूप दिवसापासून आमच्या ह्या गायी आहेत, काही म्हातारी वगैरे पण झालेली आहेत, त्यांची पिल्लं असं. आणि त्या दोन ज्या आहेत ना त्या खूप दिवसापासून आहे. तर ह्या असा आमचा गोठा आहे. आणि इकडच्या साईडने पलीकडे धान्य वगैरे जर शेतातले ठेवत असतो आम्ही. आणि घरापासून हा थोडा लांबच आहे, लांबच्या शेताकडे. तर इथे मी चार्जर वगैरे शोधत होते, माझे चार्जिंग खूप कमी होती म्हणून चार्जर काही मला इथे सापडला नाही, त्यामुळे ब्लॉग पण हा छोटाच झाला आहे. आणि हा ब्लॉग आहे ना माझा बुधवारचा आहे, तिसरा गुरुवार होता त्यावेळीचा. तर तेव्हा मला नागिनीची पानं सापडली होती, आंब्याची पानं, चिकूची पानं, परत सीताफळाची पानं, ही सगळी मग मला तोडायची होती. मग मी ती तोडून वगैरे घेतली दुसऱ्या दिवशीच्या ह्याच्यासाठी, गुरुवारसाठी. मग मी तोडून वगैरे इथून घेतली. म्हणलं चला आपल्याला भेटलेलं आहे, आठवणीत आलं म्हणून.
पेरू आले,
कांदा गोळा करायला जायचं.
पेरू नाही, हे आली मांजर आपली. अरे हे बघा, आता तुम्हाला शेताकडे नेते. मोबाईल खूप कमी चार्जिंग आहे, कधी बंद पडेल सांगता येत नाही. आणि आम्ही घरी इथले कांदे झाले बघा, इथं आरं नाही. आता बाजार झाला मग हे कांदे जातील. हे बघा, इथं काहीतरी करतात ते.
अजून पण आहे शेती. हे फक्त आमच्या गोठ्याकडच्या इकडचं हे जे शेत आहे ते तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि घरापासलं पण जिथं घर आहे बांधलेलं तिथेसुद्धा 2-3 असे शेत आहेत, ते पण तुम्हाला मी पुढे दाखवत राहील. आणि आता चला इथेच व्हिडिओ पण एंड करते. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. नवीन कोणी असेल चॅनलवरती तर नाही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.